नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
गावातील युवकांनी व्यसनमुक्त राहून गावाच्या सर्वांगीण विकासासाठी पुढाकार घेण्याचं आवाहन गंगाखेडचे I P S अधिकारी ऋषीकेश शिंदे यांनी केलं आहे. पडेगाव येथे अखंड हरिनाम सप्ताहाच्या निमित्तानं आयोजित भव्य आरोग्य निदान उपचार शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. हे शिबिर संकल्प फाउंडेशनच्या वतीनं आयोजित केलं होतं. याच शिबिराच्या माध्यमातून भोलारामजी ट्रस्टच्या वतीनं मोफत नेत्ररोग तपासणी आणि शस्त्रक्रियेचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात ओमप्रकाश यादव यांच्या मार्गदर्शनाखाली राबवण्यात आलेल्या माझं गाव माझं तीर्थ अभियानाचंही यावेळी कौतुक करण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पडेगावचे माजी पोलीस पाटील नारायण निरस, तर प्रमुख अतिथी म्हणून गंगाखेड येथील सामाजिक कार्यकर्त्या मंजुताई दराडे, गंगाखेड डॉक्टर असोसिएशनचे अध्यक्ष के पी गारोडे, वैद्यकीय अधिकारी महेश शिंदे यांची उपस्थिती होती. या शिबिराच्या माध्यमातून आठशे पन्नास पेक्षा जास्त गरजूंनी या शिबिराचा लाभ घेतला. शिबिरासाठी doctor Dilip Gorve, doctor Kishor Gugne, doctor Rahul Karwar, doctor Yogesh Suryavanshi, doctor Suraj Vikhe, Dnyaneshwar Turnar यांनी मोफत सेवा दिली. यावेळी वाल्मिक दराडे, श्यामसुंदर नीरस, डॉक्टर राहुल करवीर, डॉक्टर प्रल्हाद सोळंके, पडेगावातील आशाताई मीना नीरस, शंकुतलाबाई वरकड, वंदनाताई गिरी, द्रौपदी उपाळे, सामाजिक कार्यकर्ते विठ्ठल पप्पू वावळे, हनुमान नीरस, शालेय समिती अध्यक्ष विजयकुमार नीरस, अनिरुद्ध काळे यांच्यासह गावातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. परभणी जिल्ह्यात सराईत गुन्हेगारी करून नागरिकांच्या जीवितास आणि मालमत्तेस धोका निर्माण करणाऱ्या आणि समाजात दहशत निर्माण करू पाहणाऱ्या दोघांविरुद्ध जिल्हा हद्दपारीची कारवाई करण्यात आली आहे. पोलीस ठाणे कोतवाली हद्दीत टोळी प्रमुख शेख फारुख शेख मोबीन आणि त्या टोळीतील सदस्य श्याम तुळशीराम दर्शनकर या दोघांवर कोतवाली पोलीस स्थानक या ठिकाणी गुन्हे दाखल आहेत. या गंभीर गुन्ह्याची दखल घेऊन या दोघांविरोधात हद्दपारीचा प्रस्ताव पोलीस अधीक्षक कार्यालय परभणी येथे सादर करण्यात आला होता. या प्रस्तावाची चौकशी करून या दोघांना परभणी जिल्ह्यातून एका वर्षाच्या कालावधीसाठी हद्दपार करण्याचे आदेश जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी दिले आहेत. या पुढील काळात जिल्ह्यात सार्वजनिक शांतता धोका निर्माण करणाऱ्या गुंड प्रवृत्तीचे समूळ उच्चाटन केले जाईल, असं आवाहन जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी केलं आहे.
एकता आणि बंधुतेचा संदेश देत महाराष्ट्रातील जनतेची मने जोडण्यासाठी काँग्रेस पक्षाच्या वतीने आपल्या परभणी जिल्ह्यात सद्भावना पदयात्रा आणि संविधान बचाव रॅलीचं आयोजन केलं आहे. ही पदयात्रा उद्या चार मे रोजी नरसिंह पोखर्णी येथून प्रस्थान करणार आहे. सदरील पदयात्रेत प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ हे राहणार असून यावेळी काँग्रेस पक्षातील सर्व ज्येष्ठ मंडळी देखील उपस्थित राहणार आहे. परभणी जिल्ह्यातील सर्व जनतेने शेतकरी, शेतमजूर, कामगार, विद्यार्थी आणि महिलांनी तसेच संविधानांना मानणाऱ्या सर्वांनी या सद्भावना पदयात्रेत सहभागी व्हावे असं आवाहन जिल्हाध्यक्ष सुरेश वरपुडकर यांनी केलं आहे. परभणी तालुक्यातील बोबडे टाकळी येथे तालुका काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष रोहिदास बोबडे पाटील मित्रमंडळ आणि टाकळी बोबडे गावकऱ्यांच्या वतीनं तालुका काँग्रेस कमिटी अध्यक्ष बाळासाहेब रेंगे पाटील आणि नूतन युवा काँग्रेस जिल्हाध्यक्ष अमोल जाधव यांचा सत्कार करण्यात आला. दिनांक चार आणि पाच मे रोजी महाराष्ट्र काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या नेतृत्वात निघणाऱ्या सद्भावना पदयात्रेत सहभागी व्हावं असं आवाहन यावेळी करण्यात आलं. कार्यक्रमास सुहास पंडे, प्रदीप सोनटक्के, शेजी अहमद खान, कैलास टेकाळे, उमेश लाड, प्रताप रेंगे आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं या प्रसंगी उपस्थित होते. जिल्हा मराठी पत्रकार संघ संलग्न अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद मुंबईची बैठक कळमनुरी शहरातील तोष्णीवाल मंगल कार्यालयात नुकतीच घेण्यात आली. या बैठकीत दैनिक गाववालाचे संपादक विजय उत्तमराव दगडू यांची हिंगोली जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या जिल्हाध्यक्षपदी सर्वानुमते निवड करण्यात आली. हिंगोली जिल्हा मराठी पत्रकार संलग्न अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद मुंबईची बैठक कळमनुरी येथे झाली. या बैठकीत मावळते अध्यक्ष नंदकिशोर तोष्णीवाल यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत नंदकिशोर तोष्णीवाल यांनी आपल्या जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा दिला. यानंतर जिल्हा मराठी पत्रकार संघाचे जिल्हा उपाध्यक्ष दिलीप खोडके यांनी जिल्हाध्यक्ष पदासाठी विजय दगडू यांच्या नावाचा प्रस्ताव ठेवला. या प्रस्तावाला प्रकाश इंगोले यांनी अनुमोदन दिल्यानंतर सर्वानुमते हिंगोली जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या जिल्हाध्यक्षपदी विजय उत्तमराव दगडू यांची निवड करण्यात आली आहे. परभणी शहर महापालिका प्रभाग समिती क च्या सहाय्यक आयुक्त प्रिया गोरखे आणि मुख्य स्वच्छता निरीक्षक मेहराज अहमद यांच्या नियंत्रणात स्वच्छता निरीक्षक प्रल्हाद देशमाने त्याचबरोबर सफाई कर्मचाऱ्यांच्या पथकानं प्रभाग क्रमांक पाच मध्ये मारुती मंदिर परिसरातील कचरा कुंडी बंद करून सुशोभीकरण केलं. या अनुषंगानं आयुक्त तथा प्रशासक धैर्यशील जाधव यांनी परिसरातील नागरिकांना स्वच्छतेसाठी स्वच्छता कर्मचाऱ्यांना सहकार्य करण्याचे आवाहन केले आहे.
सम्यक क्रांतीचे उद्गाते तथागत गौतम बुद्ध यांची जयंती त्रिविध पावन बुद्ध पौर्णिमा निमित्तानं भव्य देखाव्यासह बुद्ध संदेश मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले असून समन्वयक म्हणून ॲडव्होकेट चंदना टोंपे, सुमित्रा लजडे, प्रज्ञा सुगंधे, प्रियंका इंगळे, ज्येष्ठ बौद्धाचार्य भानुदास साबळे, अशोक कांबळे, गौतम भराडे, बिट्टू दातार यांची निवड करण्यात आली आहे. तर मुख्य समन्वयकपदी विजया हिवराळे यांची निवड जाहीर करण्यात आल्याची माहिती धम्ममैत्री संवाद अभियानाचे संजय बगाटे आणि कचरूदादा गोडबोले यांनी दिली. धम्ममैत्री समाधानसह शहरातील सामाजिक धार्मिक संघटना आणि महिला मंडळाच्या समन्वयातून बारा मे रोजी सायंकाळी सहा वाजता शनिवार बाजार येथून काढण्यात येणाऱ्या मिरवणुकीत कमळाच्या फुलात बुद्धरूपी फिरते अशोक चक्र आणि सांची कमानीचा प्रतिकृती देखावा साकारण्यात येणार आहे. या मिरवणुकीच्या तयारीसाठी भूषण मोरे, सुधाकर श्रीखंडे, एम एम बरे, समीर रोडे, विठ्ठल नंद, संदीप गायकवाड, आकाश खिल्लारे, बाबासाहेब धबाले, लखन सौंदरमल, संजीव आडागळे, गयाबाई हजारे या पुढाकार घेत आहेत. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.